हं? कोणी मला रील्स पण बघू देत नाही. शी. हे, तू इथे न सांगता आला?
अरे सगळं काही इथेच बोलून मला असंच घरी पाठवशील का? आत नाही बोलवणार?
ठीक आहे, ठीक आहे. आत ये.
<chuckles>
काय झालंय? खूप खुश दिसतोय. हं.
बाजूला इथेच एका मित्राकडे आलो होतो. विचार केला तुझंही घर जवळच आहे. विचार केला तुलाही येऊन भेटून जावं.
हं.
हं, घरी आई-बाबा कोणी नाही आहेत का?
नाही, ते दोघं एका लग्नासाठी गावाला गेले आहेत.
असं आहे तर.
चहा कॉफी काही घेणार का?
ओके. काहीही चालेल.
हं. हे घे कॉफी.
Thank you.
हं.
अच्छा, तुझे आई-बाबा कधी परत येतील?
मला वाटतं संध्याकाळपर्यंत येतील.
ओह! म्हणजे संध्याकाळी. तर असं असेल तर आपण दोघं मिळून एक प्लॅन बनवायचा का?
कसला प्लॅन?
लग्नाआधी एकदाच.
ए, तुला दुसरं काही काम नाहीये का? नेहमी याचाच विचार करतो? जे होईल लग्नानंतरच होईल.
अरे, तू अशी घाबरतेस का?
हं.
ठीक आहे चल. आत जाऊन आरामात बोलूया. चल.
हं?
अरे ये तर खरं. <clears throat> बस इथे.
ते मला जरा भीती वाटतेय.
भीती वाटते म्हणजे? का? कोणाची? तुला जर आवडत नसेल तर काय मी परत निघू का? मी तुझ्यासोबत तू अगदी डिस्टर्ब होशील असं काही बोललो का?
असं काही नाहीये.
ठीक आहे. तर मग मी निघू ना?
हं.
ठीक आहे, नंतर भेटूया.
Excuse me sir.
कोण आहे हा?
ॲक्टिंग चान्ससाठी आली होती मी. पेपरमध्ये ॲड बघितली.
अच्छा, ॲक्टिंगसाठी? या आत या. ॲक्टिंगमध्ये तुम्हाला काही एक्सपिरियन्स आहे का?
नाही सर.
एक्सपिरियन्स नसेल तर तुम्हाला मी संधी कशी देईल हां?
जर तुम्ही शिकवाल तर मी शिकून घेईल सर.
हां, ठीक आहे, ठीक आहे. तुझ्याबद्दल जरा सांग.
सर, माझं नाव सोनम आहे.
हो हो.
माझे आई आणि बाबा गावात शेती करतात.
हं.
सर, मला लहानपणापासून ॲक्टिंगमध्ये खूप इंटरेस्ट आहे सर.
हो.
म्हणूनच मी घरी न सांगता आईबाबांना सोडून मुंबईला येऊन गेली सर.
हो, असं आहे तर. Okay okay, जरा डान्स करून दाखव ना. ठीक आहे, ठीक आहे. डान्स तर चांगलाच करतेस तू. काही डायलॉग्स म्हणून दाखव.
तुला काय वाटलं, माझ्यावर प्रेम करणं इतकं सोपं आहे का? मी बरं केलं ना सर?
<laughs> डायलॉग पण चांगलेच म्हणतेस तू. अच्छा ठीक आहे. तुला माझ्या पिक्चरमध्ये एक कॅरेक्टर द्यायचा विचार करतोय.
ओ, धन्यवाद सर.
तरीही त्यात एक छोटीशी अट आहे.
कसली कंडिशन सर?
इथे नाही सांगू शकत. तू आत ये ना, मी अगदी सविस्तर सांगतो. ओके, चल आत ये.
हं.
ये आत ये, बस. ये इथे बस ना.
सर, तुम्ही मला बेडरूमपर्यंत आणलं?
अरे बस तर. त्याचं असं आहे ना की माझ्या फिल्ममध्ये एक छोटंसं कॅरेक्टर आहे, त्यात एक बेडरूम सीन आहे. तर तू ते चांगल्या पद्धतीने केलं ना, मी पुढचा पिक्चर जो बनवीन ना त्यात तुला हिरोईनची संधी देण्याचा विचार करतोय.
सर, तुम्ही काय बोलत आहात मला काही कळत नाहीये सर.
तुला खरंच कळत नाही की मी तुला काय विचारतोय?
उहुं.
अरे यार, असं कसं चालणार आहे यार? अशीच करत राहशील तर ॲक्ट्रेस कशी बनशील, वर कशी येशील सांग? माझं म्हणणं तुला कळतंय ना?
सर, कदाचित तुम्ही माझ्याकडनं काही एक्सपेक्ट करताय हे तर मला कळतंय सर.
हो हो, तेच तुला कळतंय ना? कमीत कमी आता तरी कळलं. ओके, चल जवळ ये. जवळ येऊन.
सर, एक मिनिट थांबा.
हा,
सर, मी काही ॲक्टिंग चान्ससाठी आलेली मुलगी नाहीये.
काय बोलतेस? नाही कळलं.
सर, मी एका प्रेसमध्ये रिपोर्टर म्हणून आहे.
तू प्रेस रिपोर्टर आहेस? हा?
तुमच्याकडे जी पण मुलगी ॲक्टिंगसाठी म्हणून येते तिच्यासोबत तुम्ही वाईट व्यवहार करता. आमच्यापर्यंत अशी एक न्यूज आलेली आहे. ही गोष्ट खरी आहे की नाही हे बघायला मी इथे आली. तर आतापर्यंत तुम्ही माझ्यासोबत जे काही बोलत होता, जसं वागत होता, ते सगळं या पेनमध्ये रेकॉर्ड झालेलं आहे.
हा?
सगळंच. बस थोडा वेळ वाट बघा, ब्रेकिंग न्यूजमध्ये येणार आहात तुम्ही.
ठीक आहे मग सर. आता मी निघते.
अ?
बाय.
पिक्चर बनवायचा विचार मी केला, पण हिने तर माझाच पिक्चर बनवला. हां, काय करतेस तू? गावी जायला तयार होतेस का?
अहो, तयार होते. अच्छा, एक सांगा. कार ड्राईव्ह करायला एक ड्रायव्हर येणार होता ना?
अरे हो, मी सांगितलं होतं ना.
आतापर्यंत आला नाहीये.
ॲक्टिंग ड्रायव्हर एका माणसाला मी तुझा नंबर दिलाय.
ठीक आहे.
तो आता तुला कॉल करेल. नवीन नंबर पाहून सोडू नको, अटेंड कर.
हां, ठीक आहे ना, मी बोलून घेईल. ऐका ना, एक कॉल येतोय मला. कदाचित ड्रायव्हरचाच कॉल असेल.
हो. ठीक आहे, लवकर बोलून घे.
हं. हॅलो, कोण बोलतंय?
मॅडम, तुम्ही ॲक्टिंग ड्रायव्हरबद्दल विचारलं होतं ना? तुमच्या नवऱ्यानीच हा ॲड्रेस आणि नंबर दिला होता.
हो, हो.
तुमच्याच गल्लीत आहे. तुम्ही जरा तुमचा लँडमार्क सांगता का?
अच्छा. ठीक आहे. तुम्हाला राईटमध्ये ग्रीन कलरची बिल्डिंग दिसते? हां, तिथेच आमचं घर आहे.
हो मॅडम.
फर्स्ट फ्लोअरला येऊन जा.
ओके मॅडम, अगदी लगेच येतो.
हां, ठीक आहे.
मॅडम, आता थोडा वेळ आधीच कॉल केला होता ना, ॲक्टिंग ड्रायव्हर.
कोण आहात तुम्ही? अच्छा, ड्रायव्हर तुम्हीच आहात. या, आत या.
हो, तुमच्या नवऱ्यानेच मला पाठवलं आहे मॅडम. मी गाडी चांगली चालवतो मॅडम.
ते सगळं ठीक आहे, पण पहिले तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स दाखवा.
अरे काय मॅडम, एवढं सांगून सुद्धा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवत नाही आहात. मला पाहून तुम्हाला ड्रायव्हरसारखं वाटत नाही आहे का? एकदा तुम्ही माझ्यासोबत ड्राईव्हवर चला तर त्यानंतर तुम्ही मलाच ड्रायव्हर म्हणून घेऊन जाल अगदी नेहमी.
अच्छा, असं आहे?
अच्छा ठीक आहे, तुम्हाला जायचं कुठे आहे?
अंधेरीपर्यंत जायचंय.
तर तुम्ही रेडी आहात ना निघायला?
हो, रेडी आहे, निघूया.
मॅडम, खूप दुरून मी चालत आलो आहे. थंड गरम काही मिळेल का मॅडम?
आधीच खूप लेट झालाय आणि तुम्हाला काय चहा कॉफी हवी आहे का? जाता जाता रस्त्यात काहीतरी पिऊ. मी माझा बॅग घेऊन येते आणि आपण निघूया.
हो, रेडी आहात मॅडम, निघायचं का?
एक मिनिट थांबा.
हॅलो.
अहो, जो तुम्ही ड्रायव्हर पाठवलाय तो आलाय.
हो हो, ठीक आहे. तो चांगला ड्रायव्हर आहे. तो तुला सांभाळून घेऊन जाईल. आपली काळजी घे आणि तिकडे पोचल्यावर मला फोन कर, ठीक आहे? सामान वगैरे जरा पाहून.
बरं, ठीक आहे.
पोचल्याबरोबर मला फोन कर, ठीक आहे?
हो.
काय मॅडम, ठीक आहे ना? आपण निघूया?
हो, निघूया, चला.
हा, चला.